एक ये महायुति की टीम ने काम किया और इसीलिए हमने जैसे ये पूरे सभी लोगों ने तय कर लिया कि ये सरकार जो है ये गरीबों की सरकार है और सभी लोगों को न्याय देने वाली सरकार है और टीम वर्क की तरह हम लड़े और जीत गए।
ladki bahin yojana आणि शासन आपल्या दारी या योजनेचा खूप लोकप्रियतेचा फायदा झाला.
सीएम फेस क्या कहेंगे? सीएम फेस को लेकर क्या कहेंगे?
Ladki Bahin Yojana आणि शासन आपल्या दारी हे जे का दोन योजना ज्या आहेत ह्या खूप लोकप्रिय ठरल्या आणि त्यामध्ये मग लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ सगळे आले, सगळे एक इकोसिस्टीम बनवली आणि त्यामुळे
एक प्रश्न, एक विचार.
हे
सर, सीएम फेस को लेकर क्या कहेंगे?
जनतेने लाडक्या मुख्यमंत्र्यांना पाठिंबा दिला. जनतेने लाडक्या मुख्यमंत्र्यांना पाठिंबा दिला.
सीएम फेस इस वक्त एक बड़ा चर्चा का विषय है।
लाडक्या
24 घंटे वाला सीएम मिलेगा?
भावाला खूप सहकार्य केले, आशीर्वाद दिलेले आहेत आणि नक्की आमची जबाबदारी आता वाढलेली आहे. आता हे सगळे आकडे आल्यानंतर, सगळे नंबर अंतिम झाल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्र बसू आणि जो निर्णय आहे तो जसा आम्ही समन्वयाने हा निर्णय घेतला तसा समन्वयाने निर्णय तोही होईल.
एक एक
ज्यादा सीट मतलब मुख्यमंत्री पद
Sir, CM face,
एकनाथ शिंदे साहेब, शिंदे साहेब,
है क्या? ज्यादा सीट मतलब मुख्यमंत्री पद है क्या?
अरे ऐसा ऐसा मैंने कहा,
नहीं, मैं कह रहा हूँ,
साहेब,
मैं यही कहूंगा कि अभी यहाँ पर पूरे आंकड़े आने दो, उसके बाद हम तीनों पार्टी बैठेंगी, वरिष्ठों से चर्चा होगी, उसके बाद जो भी होगा समन्वय से होगा.
आपको क्या लगता है?
राजकारणात निवडणुकीच्या प्रचारांमध्ये भाषा घसरली होती, बापापर्यंत भाषा गेली होती, नेत्यांचे एकमेकांचे बाप काढले होते. आज राजकारणात कळाले की एकनाथ शिंदेच खरे बाप आहेत राजकारणातले.
नाही, मी बाप नाही, मी कार्यकर्ता आहे, एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि बाप काढला त्यांना आता बाप दाखवला लोकांनी, त्यामुळे आता जाऊ द्या, त्याच्यामध्ये मला काही जायचं नाही. मी आपलं काम करतोय आणि काम करत राहणार.
sir, क्या इस
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
साहेब,
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे
साहेब, साहेब, इतका मोठा विजय.
ए लाडले भाई,
यांचा. वा.
ए लाडली बहीण का लाडले भाई,
साहेब, बैठक वगैरे कधी बोलवली आपण? काय आमदारांची बैठक बोलवली आहे ताबडतोब
हा बोलवली आहे संध्याकाळी रात्री, हो बोलवली
संध्याकाळी?
साहेब, पण आता
आपले नेते मंडळी सगळ्यांचे.
शपथविधीची काय तयारी?
साहेब, पण इतकी लँडस्लाईड विक्ट्री झाल्यानंतर
आता आम्ही सांगितलं ना की आता सगळे आकडे आल्यावर तुम्हाला लवकरच कळवू आम्ही.
साहेब, पण तुम्ही विरोधकांना काही सल्ला देऊ इच्छिता? कारण ते म्हणतात आता बॅलेटवरती निवडणुका घ्या.
हा, संजय राऊतांचा एक ट्विट आहे की हा निकाल मान्य नाही, नाही, नाही.
कर्नाटकचा निकाल त्यांना मान्य होता होता होता, जिकडे जिंकले तिकडे ईव्हीएम चांगली, जिकडे जिंकले तिकडे इलेक्शन कमिशन चांगलं, जिकडे जिंकले तिकडे सुप्रीम कोर्ट हायकोर्ट चांगलं, जिकडे हरले.
नमस्कार, आपण आपल्या न्यूज चॅनलवर बघत आहोत. एकनाथ शिंदे हे त्यांच्या स्टेटमेंटमधून बोलत आहेत की आपल्या लाडक्या बहिणींना आपण दरमहा 2100 रुपये महिना देणार आहोत आणि मागचे हप्तेही दिलेले आहेत आणि या समोरचेही हप्ते आपण लवकरात लवकर डिसेंबर महिन्यात त्यांच्या खात्यात जमा करणार आहे. आणि आपल्या महायुती सरकारच्या बद्दल सांगायचं म्हणजे त्यांनी आपल्या मोदी साहेबांना आणि आपल्या देवेंद्र फडणवीस आणि आपले अमित शहा यांच्याबद्दलही त्यांनी आपल्या स्टेटमेंटमधून त्यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले आणि कशा प्रकारे आपलं डबल इंजन चालत आहे ते त्यांच्या भाषणातून आणि त्यांच्या स्टेटमेंटमधून त्यांनी व्यक्त केले. आणि अशाच प्रकारे आमची सरकार आपल्या लाडक्या बहिणींसाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी लवकरात लवकर जेवढे निधी होतील आणि जेवढे कामं करता येतील तेवढे लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करू, हे असे त्यांच्या स्टेटमेंटमधून त्यांनी व्यक्त केले. तर अशाच न्यूजकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.